चल मोतीबाग, तुला यायचं? हा
चंद्रामध्ये.
आणि आणि घाण कमेंट केली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण जे चुकलं तेच सांगा, आपण नक्की आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. आणि खूप जणांचं तेच होतं की ओम दादाच्या व्हिडिओमध्ये जाऊन की बाबा सुदर्शन दादा चॅनल कोणतं आहे काय सांग, नाव काय माझं, तू बोलली तर मग मी तुला नेईल.
बोल, काय नाव आहे? मामाचं नाव काहीच नाही का? आणि ह्या मामाचं नाव काय आहे? हम्म?
तर गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिलीला, कशा आहे? एकदम मजेत आहे ना? तर आजचा विषय आहे की मित्रांनो, यूट्यूब चॅनल आपण मला भरपूर अशा कमेंट आलेल्या आहे की तुम्ही यूट्यूब चॅनल इतक्या उशिरा का ओपन केलंय. तर मित्रांनो तुम्हाला तर माहित आहे, ले विशेष करून लेडीजला तर माहीतच आहे की किती प्रॉब्लेम असतात व्हिडिओ चालू करायचे म्हटले की. हे बघा कशी बडबड. ए आप्या हाय कर बाळा, ए अप्पू, ए अप्पू हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर पदे. तर तुम्हाला तर माहीतच असतं काय प्रॉब्लेम आहे म्हणून, कारण आजूबाजूचे लोक त्रास देतात. कारण काय करतात की काही कमेंट आली वाईट की लगेच येऊन सांगतात की असं काय करताय, तुम्हाला काय गरज आहे यूट्यूबची आणि कशाला हे करताय, लोक नाव ठेवतात. आणि पाहुण्यांचा पण तोच प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळं आपण भरपूर लेट केलंय. लेट म्हणजे मी नाही केलंय, कारण घरच्यांना जर त्रास होत असेल तर ते करण्यात काय मजा आहे. त्याच्यामुळं मी वैष्णवीला विचारलं, आईला विचारलं, नानाला विचारलं, बऱ्यापैकी सगळ्यांनाच विचारलं की चालू करू का. तर ते म्हणे, त्यांना आधीच सांगितलं असा असा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्हाला जर मान्य असेल तर आपण चालू करू. त्याच्यामुळे हे सगळे म्हणे की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण चालू करा. त्याच्यामुळं मग मी चालू करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि तुम्ही जे लोक पाच हजार दोनशे लोकांनी मला जे सबस्क्राईब केलंय ते लोक एवढे भारी आहे ना, कारण त्या लोकांनी एकानं पण मला अशी घाण कमेंट नाही केली. फक्त जे कमी आहे ते सांगतात, ते तर सांगायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आपण पुढे जाणार नाही. आणि आणि घाण कमेंट केली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण जे चुकलं तेच सांगा, आपण नक्की आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. आणि खूप जणांचं तेच होतं की ओम दादाच्या व्हिडिओमध्ये जाऊन की बाबा सुदर्शन दादा चॅनल कोणतं आहे काय, तो एवढा मागं लागला की कर. आणि त्याच्या सक्सेस मागं तेच आहे, त्याला खूप प्रॉब्लेम आले तरी तो मागं नाही हटला आणि त्यानं चालू ठेवलंय. आणि ह्यावेळेस मग मी सगळ्यांना विचारलं, तो म्हणे तुझं जर इच्छा असेल तर बनव. माझी इच्छा असताना पण घरच्यांची नव्हती, त्याच्यामुळे आपण इतके दिवस नाही बनवला व्हिडिओ. तर आता काही वाटतं का रे तुला?
नाही, आता चांगलं वाटतं.
आणि कमेंट पण चांगलं आहे त्याच्यामुळं.
हो हो.
आणि काय माहिती आहे का, तू लोकांना वाटतंय की ही बोलत नाही बोलत नाही, पण तुम्हाला सांगतोय नवीन जर चॅनल ओपन केला असेल तर बोलायला खूप प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे तिला हळूहळू हळूहळू आपण थोडं थोडं बोलायला लावतो. आई पण व्यवस्थित थोडं बोलती, कारण कधी कॅमेरा फेसच नाही केलेला, तुम्हाला तर माहिती आहे. मला सुद्धा भरपूर आणि ओमदादाला सुद्धा भरपूर कॉल येतात की दादा आमचं चॅनल आहे पण फेस दाखवायची लाज वाटती, कारण लोक नाव ठेवतात. तर त्याचा काही विषय नाही आहे, नाव ठेवण्याचं ठेवू द्या लोकांना, पण आपण मागं नाही हटायचं. कारण कसं असतं माहिती आहे का, कुठं पण काम करायचं, कोण्या दुकानात गेले तर तो विकणारा सुद्धा लाजत नाही आपण काही जर घ्यायचा टाइम घ्यायचा असेल तर, कारण लाज वाटण्यासारखं काहीच नाही ना, कारण प्रत्येक जण आपला बिझनेस करायला बसलाय आणि याच्यातून थोडीफार समजा तुम्हाला इन्कम सुरू झाली तर चांगलंच आहे, लोक थोडे आनंद देणार. आणि लेडीसाठी तर चांगलंच आहे, घर बसल्या जर व्हिडिओ बनवले व्यवस्थित तर चांगले व्ह्यूज गेले तर बऱ्यापैकी पैसे येतात दुसऱ्याची इथं कामा कामाला जाण्यापेक्षा. मी यांना तेच सांगितलं, शेतात याच्यात कामाला जाण्यापेक्षा आपण जर घरीच व्हिडिओ बनवले तर चांगलं राहील. आणि त्याच्यामुळे सगळे राजी झाले आणि आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि पाच हजार लोकांनी सबस्क्राईब केलं, त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि खूप जणांच्या कमेंट आहे की भाजी नाही पाठवली, भाजी नाही पाठवली, तर आपापला ॲड्रेस टाका, बघू आपण ट्राय करून पाठवू नक्की. आपण ज्यांना ज्यांना समजा लागते त्यांना पाठवू. आज काय केली रे भाजी?
आज बटाट्याची भाजी केली. बटाट्याची भाजी पोळी.
बटाट्याची भाजी पोळी केलेली आहे. सगळे म्हणे रेसिपी दाखवा, तर तुम्हाला उद्या नक्की आपण रेसिपी दाखवू, काहीतरी नवीन बनवू. आई तुला जायचंय आज शेतात?
हो, जायचंय.
जायचंय का? तर आईला जायचंय शेतात. वैष्णवीला पण गेली असती पण ही पोरगी जास्त वेळ थांबत नाही, मी असले की जास्त वेळ थांबते शेतात, त्याच्यामुळे आई एकटीच आज शेतात जाणार आहे. आणि कोणाला पण व्हिडिओ चालू करायचा असेल तर बिंदास करा, कारण काय असतंय मला खूप उशिरा कळालं, कारण माझ्यासोबत एवढा मोठा यूट्यूबर असताना तो सुद्धा मला भरपूर वेळेस बोललाय की बाबा तू व्हिडिओ चालू कर, काही प्रॉब्लेम होत नाही. पण मी सुद्धा चालू केले. आता माझ्यासारखाच एक विजय वराडे म्हणून माहीत असेल तुम्हाला, ओम भाऊचाच पाहुणा आहे, त्याला सुद्धा खूप प्रॉब्लेम येतात. तो सुद्धा कॉल करून सांगतोय की बाबा माझ्या बायकोच्या तिकडचे बोलतायत की तुम्हाला काय गरज आहे व्हिडिओ चालू करायची, पण तो म्हणतो माझी आवड आहे, त्याच्यामुळे त्याला खूप टेन्शन आहे त्याला पण. आणि मला सुद्धा तेच आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, गावात राहणं म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, आजूबाजू आजूबाजूचे म्हणण्यापेक्षा गावात कोणी पण व्हिडिओ बघितला कमेंट दिसतातच त्यांना. त्यांना जर कळाले की वडिलाला किंवा आईला किंवा बायकोला कोणाला येऊन सांगतातच की बाबा तुम्हाला काय एवढी गरज पडली की तुम्ही असे करताय, लोक नाव ठेवताय. पण आपण त्याच्याकडे लक्ष नाही देत आता, कारण आपण बिंदास चालू केलेलं आहे आता, आता त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि एवढ्या लोकांनी सपोर्ट केला आहे तर मनापासून यांचे धन्यवाद. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल कमेंटमध्ये सांगा. खूप लोकांच्या मनात हे प्रश्न असतो की बाबा व्हिडिओ चालू करायचे पण फेस नाही दाखवायचा, बिना म्हणजे फेसलेस व्हिडिओ कसे बनवायचे. त्याच्यामुळे आम्ही बऱ्यापैकी आता ओमदादा पण फेसच दाखवून व्हिडिओ बनवा म्हणतोय, त्याच्यामुळं तुम्ही व्हायरल होऊ शकणार नाही आणि तुम्ही कळताल की कोण आहे म्हणून. करू द्या कमेंट, कमेंट केल्याने काय होत नाही. आणि ओमदादाला पण भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही झालेला. तर आता आज ए दादा पदे नाही पदे ना, तर हे बघा हिला आता कटिंग करायची आहे, हिची तयारी झालेली आहे, कटिंगची तयारी झालेली आहे हिची, पण ही काही बसत नाही, रडतीये थोडं, हिच्यापाशी जाऊन मला बसायचंय. तर आता करू देते की नाही आपण बघू. कटिंग करायची आप्या, कटिंग करायची तुला?
चला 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 चला.
हो, छान छान करायची ना, करायची ना?
हा, चला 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 चला.
इकडे
तर मागे एक व्हिडिओ बनवला होता, हिला भरपूर जण म्हणे की तुझ्या नवऱ्यानं असं केलंय, व्हिडिओ बनवलाय, केलंय, ते सगळे म्हणे मला बंद कर. मी तेव्हा बंद करणार होतो, पण ओमदादानं घरी सांगितलंय की तसं काही प्रॉब्लेम नसतं. व्हिडिओ बनवणार म्हटल्यावर त्याच्यात येणार लेडीज येणार, माणसं येणार, सगळे येणार, त्याच्यामुळं काही टेन्शन घेऊ नका. तेव्हापासून आपण बिंदास व्हिडिओ बनवायला लागलोय आणि आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळं ज्यांना बी व्हिडिओ बनवायचे त्यांनी बिंदास बनवा, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी शंभर टक्के सबस्क्राईब करा. आपण असेच एकदम रिअल व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळं चला बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर. आपल्या चंद्रात जायचं, यायचं ना तुला मोतीबागला जाऊ.
तुला यायचंय का चंद्रकांत?
चल चल चल, यायचं रे तिला.
यायचंय का? यायचंय का? हा, पिऊला घ्यायचं का आपल्या सोबत?
त्या बाळाला घ्यायचं का?
तुला पण घ्यायचं.
यायचं तुला दीदी सोबत?
मामा काय करतो आता, पिऊला जास्त जीव लावायला लागला आता परीपेक्षा.
तुला आता तू मोठी दीदी आहे ना? हा, तुला काय म्हणती ती?
मोठी झाली ना तू
ए परी, तुला काय म्हणती ती?
परी दिदी आहे ना बा?
परी दीदी चल म्हणा तिला, चल बाळा भूर, चल मोतीबाग, तुला यायचं?
तोंडात बोट नाही घालू.
हा.
चंद्रामध्ये
तर मित्रांनो हिला एवढं कळतंय, आम्ही म्हटलंय की हिला घेऊन जातोय तर लगे रडायला सुरुवात होणार होती, पण तेवढ्यात थांबली.
हम्म
आणि जेव्हा तिला म्हटलं आपण तुला पण यायचं, तर तेव्हा जवळ आली आणि थोडी हसली. तुला पण यायचं?
तसं मामा तसंच येतो, काही चालत नाही तुला मामा, नुसतं बोंबलत येतो.
काय खायचंय तुला?
काही आणत जा म्हणा काहीतरी.
किंडर जॉय खायचं? तुमचं शंकरनगर बी असं तिथं किंडर जॉय भेटत नाही.
गप्प बस, नको बोलायला लागू मला.
<laughs> आम्ही त्या दिवशी ओम भाऊ सहा दुकानं फिरलो तुमच्या शंकरनगर.
हम्म. अरे नाही बेटा, शंकरनगर काय मेट्रो सिटी आहे का शंकरनगर? कसं बोलतो रे हा?
<laughs> यांचं दुकान होतं तेव्हा होतंय.
किंडा जाय ठेवत होतो आम्ही.
हा तेव्हा
आता नाही
आपल्या कारलामध्ये भेटतो बरं.
शंकरनगरमध्ये.
हा,
हो ना,
डुप्लिकेट डुप्लिकेट भेटतं ते पाच रुपयाला.
पण ते बी भेटणं महत्वाचं आहे ना.
ते पण महत्वाचं आहे.
नाही पाच वाला भेटतं मग इथं.
आमच्या गावाकडे आम्ही श्रीमंत नाही ना रे, गरीब लोकांना बरं आहे गरीब.
कारल्यामध्ये भेटतं म्हणलं लय मोठी गोष्ट आहे
पिओ
तुला यायचं बाळा?
बी, डुप्लिकेट का असतं ना.
कुठं यायचं तुला?
पिओ हा मामा आहे बरं, मामा मामा. हा परीचा आणि पिऊचा मामा आहे ना परी? हा
नाही परी तर कुठं पिवसा ना.
नाही परीचा पण आहे. तुझा मामा आहे ना?
आपल्याला कुठं जाय? शानूकडे यायचं तुला?
हा, या मामाचं नाव सांग, काय नाव आहे या मामाचं नाव काय?
सांग नाव काय माझं.
बोल
तू बोलली तर मग मी तुला नेईल.
काय नाव आहे? मामाचं नाव काहीच नाही का? आणि ह्या मामाचं नाव काय आहे?
सांग
हम्म बोल पटापटा बोल परी.
अरे हिच्या डोक्यात घुसता का नाही रे गोष्टी? काही घुसता का नाही डोक्यात?
हा पटापटा बोल लवकर, लाजायचं नाही, लाजायचं नाही.
शिकली का नाही तू काही?
सांग या मामाचं नाव काय?
काय
बोल लवकर,
अरे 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 अरे
बोल ना,
लवकर सांग मामाचं नाव काय.
बोल बोल बोल.
लाजू नको ना, पटकन बोल ना, आपल्याला जायचं ना.
सांग बाळा पटकन नाव सांग.
या मामाचं नाव सांग.
माझं नाव माहित नाही तुला?
हा कोणता मामा?
चंद्रगाडीचा मामा, शुद्धू मामा. हा हा
हा सोनू मामा,
आणि तो कोण आहे?
मान्या,
माने काका.
मान्यांचा सूरज. तेव्हा हा म्हणते ती, हो ना?
हम्म. आता रडली ना तेव्हा आता फोंडू कशी काढते बा, फोंडू कशी काढते बा आता बघ कशी फोंडू काढते आता.
नाही रडत नाही, रडत नाही, रडत नाही. मित्रांनो, हा ओम भाऊ व्हिडिओ घेतो तेव्हा रडते ती, पण मी व्हिडिओ चालू करून तीन चार मिनटं झाले, मस्त व्हिडिओकडे बघायला लागली ती. मी नवीन दिसायलो का मोबाईल नवीन दिसायला काय माहिती तिला, पण मोबाईल रोज दिसतो, मी नवीन आहे तरी पण ती रडत नाहीये.
पिऊ बा नाही मोबाईल
कुठं यायचं बाळा तुला? शानूकड. शानूला दोन किंडर जॉय दिले, तुला एक देतो. परीला तर आवडत नाही.
आम्हाला नाही आवडत म्हणा.
नाही आवडत ना?
म्हण नाही आवडत म्हण. नाही पाहिजे किंडर जॉय. नाही बा पाहिजे आम्हाला किंडर जॉय, आम्हाला आवडतच नाही, आम्ही खातच नाही ना बाळा?
हे काय खिशात आहे माझ्या, मी जाताना देणार आहे.
है ना, नाही खात ना बाळा आपण?
आवडतं
नाही, आम्हाला नाही आवडत. तुमचे किंडर जॉय तुम्हीच ठेवा, आहे ना बाळा?
तिला आवड.
हा, आम्हाला पाहिजेच नाही म्हणा.
पिऊला देऊ का मग?
पिऊला बी नाही पाहिजे, आम्हाला नाही पाहिजे.
बाळा तुला देऊ, दोन देऊ तुला, दोन देऊ.
तुमचे तुमच्या सानूला ठेवा, तुमच्या सानूलाच ठेवा म्हणा. म्हण नाही पाहिजे तुला?
चल पटकन. नाही रे द्यायचे तिला, आवडते तिला.
तुला आवडतच नाही ना?
चल बाळा.
नाही आवडत, नाही आवडत किंडर जॉय नाही आवडत खरं नाही.
आवडत नाही तुला? तिनं नाही म्हणा फक्त.
नाही म्हण, नाही म्हण, नाही म्हण, नाही
नाही म्हण, नाही आवडत.
नाही म्हणतच नाही, तोंडातून निघतच नाही. नाही तिच्या किंडर जॉय नाही आवडत म्हणलं तर नाहीच म्हणत नाही ती.
नाही आवडत ना बाळा? हे बाय, बोला ना म्हणा, बोल.
अरे बाप, लय राग आला तिला, तिला लय राग आला आता.
बोला ना म्हणा, बोला ना म्हणा, बोल.
आणायचं ना?
ए तुला आवडत नाही ना?
किती आणू? <laughs>
नाही आवडत म्हण.
एक म्हणा, पिल्ले पिल्लूला आणा, एक मला आणा म्हणा.
डोळ्याला पाणी आलं होतं तिच्या. किती आणायचे बाळा?
दोन सांग ना.